भ्रष्टाचार मुख्य अधिकारी भ्रष्टाचार मुख्य अधिकारी यांचा मुख्य अधिकारी Burada, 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 मुख्याधिकारी आहेत मनीषा वडेपल्ले यांच्याविरोधात आम्ही मागील तीन वर्षापासून भ्रष्टाचाराच्या तक्रारी करत आहे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांच्याविरोधात एक समिती गठीत केलेली आहे त्यांच्याविरोधात वीस मुद्द्यांवर भ्रष्टाचारीची चौकशी करा म्हणून उस्मानाबादचे जे उपजिल्हाधिकारी आहेत संतोष राऊत यांच्याकडे ते प्रकरण त्यांनी दिलेलं आहे आणि सध्या नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत आणि ह्या निवडणुकामध्ये जे मनीषा पडले आहेत हे एका व्यक्ती विशेष व्यक्तीला ते फायदा पोहोचवण्याच्या उद्देशानं जो का काम करत आहे आणि आम्ही विरोधकांच्या वार्डामध्ये आमच्या प्रभागामध्ये त्यांनी आम्हाला नुकसान होईल अशा हे त्यांनी सगळं काम करत आहे आणि विशेष म्हटलं तर ते त्यांचा कार्यकाळ कार साडेचार पाच वर्षापेक्षा जास्त झालेला आहे आणि यापूर्वी शासनाने त्यांना प्रमोशन दिलेलं आहे प्रमोशनवरून त्यांची गर्दी झालेली असतानासुद्धा त्यांना मागील आम्ही तक्रारी करत असताना सुद्धा त्यांना रिलीव्ह केलेलं नाही आणि निवडणूक आयोगाचा नियम आहे तीन वर्षापेक्षा जास्त कुणी प्रशासकीय अधिकारी असेल तर त्याची बदली झाली पाहिजे आम्ही सतरा दहा पंचवीसला निवेदन दिला होतं मान्य जिल्हाधिकारी साहेबाला त्याचं उत्तर नाही आलं म्हणून परवा आम्ही अठ्ठावीसला अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली होती आणि त्या मुदतीतसुद्धा त्यांनी साधा प्रश्न पत्राचं उत्तर द्यायचं सुद्धा प्रशासनाकडून दक्षता घेतलेली नाही किंवा त्यांनी स सौजन्य दाखवलं नाही आणि आम्ही अठ्ठावीसच्या पत्रात सांगितलं होतं की जर आपण अठ्ठावीस तारखेला जर अठ्ठेचाळीस तारखेला त्यांची बदली नाही केली तर आम्ही हलगी वाजू आंदोलन करू आणि त्याप्रमाणे आम्ही आज इथे आंदोलन करत आहोत पुढच्या आंदोलनाची दिशा काय असेल नाही आमचं म्हणणंच असं आहे की त्याची बदली झालीच पाहिजे आता हा म्हणजे आम्ही ही हलगी ह्याच्यासाठी वाजवतून प्रशासनिक जागरण झालं पाहिजे जर जागृत होऊन नसलं तर आम्ही परंडा नगरपालिकेमध्ये चोवीस तास हलगी वाजू जिथं नगरपालिकेची निवडणूक आहे चालू आहे कारण जोपर्यंत सहाय्यक निवडणूक निर्माण अधिकारी हातलेला जात नाही किंवा त्याची बदली होत नाही आम्ही आमचं आंदोलन चालू ठेवू तुम्ही म्हणता की एका विशेष व्यक्तीला त्यांनी लाभ करू शकतात ती व्यक्ती कोण आहे काय लाभ करू नाही त्याला व्यक्तीविशेष वे, कोण आहे म्हणजे तर जे आता सत्ताधारी पक्ष होतील त्यांच्यासोबत मागील तीन वर्षापासून प्रशासनाचा राजे पण अख्ख्या परंडा शाळेला माहीत आहे की प्रशासन कुणासोबत हात मिळवून काम करत आहे आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वाट रचना करण्यात आली आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे तर शा निवडणूक आयोगाचा नियम आहे की मतदाराची संख्या वार्डामध्ये समसमान असली पाहिजे एक वार्ड पंचवीसशे जण एक वार्ड दहाशेच आहे म्हणजे पंधराशे मताची तफावत आहे वास्तविक वाहतक लोकसंख्या म्हणजे मतदारसंख्या सतरा हजार दोनशे चारशे तेवीस त्याप्रमाणे साडेसतराशे मताचा एक वाढ झाला पाहिजे प्रभाग झाला पाहिजे होता परंतु तसे न कर काही प्रभाग तीन हजारचे केलेत काही अडीच हजारचे केलेत काही हजारचे केलेत काही बाराशे केलेत म्हणजे परिस्थिती बघून त्यांना फायदा पोहोचवण्याचे दिशेने सर्वत्र ते केलेले आणि त्यांना ऑब्जेक्शन दिल्यानंतर त्याची हेअरिंगसुद्धा त्या मॅडमने घेतली नाही वास्तविक पाहता कुणी ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्याची हेअरिंग झाली पाहिजे रिसर्च त्याचा निकाल दिला पाहिजे तसं नाही करताना प्रत्येकाचा अर्ज त्यांनी निकाली काढले